आज आपण पाहणार आहोत राशन कार्डविषयी. राशन कार्ड धारकांकरिता नवीन अपडेट समोर आलेली आहे. तुमच्याकडेही जर राशन कार्ड असेल तर ही माहिती समजून घेणे तुम्हाला अत्यंत गरजेचे आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून यामध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहे. आता यामध्ये कोणते बदल झालेले आहे ते तुम्हाला समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारने यामध्ये नवीन गाईडलाईन जारी केली आहे. सर्व राशन कार्ड धारकांना सरकारने जारी केलेल्या गाईडलाईनचे पालन करायचे आहे, तरच तुम्हाला राशन कार्डवर मिळणारा लाभ पुढे भविष्यात चालू ठेवण्यात येईल. सरकारने जाहीर केलेल्या गाईडलाईनचे उल्लंघन केल्यास तुम्हाला मिळणाऱ्या राशन कार्डवरील लाभापासून तुम्ही वंचितसुद्धा राहू शकता आणि तुम्हाला नुकसानसुद्धा उचलावे लागू शकते. तर याविषयी सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राशन कार्ड धारकांकरिता काय नवीन अपडेट आहे, सरकारने काय गाईडलाईन आणलेली आहे, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पूर्ण समजून घेण्याकरिता व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पूर्ण माहिती समजून घ्या आणि काय करायचे आहे ते वेळेच्या आत करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला राशन कार्डवर मिळणारा लाभ पुढे भविष्यातही चालू राहील. तर पाहू सविस्तर माहिती. या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या सगळे संबंधीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे जास्तीत जास्त माहिती शेअर करा, सेंड करा, कारण सर्वांना माहिती मिळाली पाहिजे. कोणीही माहितीपासून वंचित राहू नये. कारण वेळेच्या आत जर सरकारने दिलेल्या गाईडलाईनचे पालन न केल्यास तुमचे राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. म्हणून कुणीही या लाभापासून वंचित राहू नये याकरिता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना माहिती कळेल. तर पहा, आता आधी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने काय म्हटलेले आहे त्याविषयी आपण पाहू आणि त्यानंतर सरकारने कोणती गाईडलाईन जारी केलेली आहे त्याविषयी पाहू. तर पहा, आता वेळोवेळी सरकारने राशन कार्ड धारकांना eKYC करणे गरजेचे आहे असे जाहीर केले होते, परंतु वेळोवेळी आदेश काढून जाहीर करूनसुद्धा काही राशन कार्ड धारकांनी अद्यापसुद्धा आपली राशनची eKYC केलेली नाही, म्हणजेच आधार लिंकिंग केलेले नाही. आता मात्र सर्व राशन कार्ड धारकांना शेवटची संधी सरकारमार्फत देण्यात आलेली आहे आणि त्याची अंतिम तारीखसुद्धा ठरविण्यात आलेली आहे. ज्या ज्या राशन कार्ड धारकांची eKYC करायची बाकी राहिलेली असतील त्या सर्व राशन कार्ड धारकांनी 31 डिसेंबरच्या आत आपल्या राशन कार्डची eKYC करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा 31 डिसेंबरच्या नंतर तुम्हाला eKYC करता येणार नाही. जर 31 डिसेंबरच्या आत तुम्ही eKYC केली नाही तर बऱ्याच लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. तुमच्या राशन कार्डवर मिळणारे धान्य बंद होऊ शकते आणि राशन कार्डवर मिळणारा इतर लाभही बंद करण्यात येईल. त्याकरिता 31 डिसेंबरच्या आत आपल्या राशन कार्डची eKYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे, कारण 31 डिसेंबरनंतर eKYC करायची संधी मिळणार नाही. आता पहा, जे लोक दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहतात, परराज्यात राहतात, त्यांच्याकरिता ही चांगली संधी सरकारने दिलेली आहे. म्हणजेच 31 डिसेंबरपर्यंत ते सगळे राशन कार्ड धारक आपल्या राशन कार्डची eKYC करून घेऊ शकतात.
म्हणजेच पहा, आता तुम्ही जर बाहेरगावीही राहत असाल तरी तुम्हाला eKYC करण्याकरिता वेळ मिळालेला आहे, कारण सरकारने राशन कार्ड धारकांकरिता एक दिलासाच या ठिकाणी दिलेला आहे असे आपल्याला म्हणता येईल. तर वेळेच्या आत जे राहिलेले असतील त्यांनी सर्वांनी आपल्या राशन कार्डची eKYC करून टाकायची आहे. म्हणजेच तुम्ही राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहणार नाही. आता पहा, यामध्ये अजून एक पुन्हा नवीन बदल करण्यात आलेला आहे. आतापर्यंत राशन कार्ड धारकांना राशन कार्डवर 3 किलो गहू आणि 2 किलो तांदूळ किंवा 2 किलो तांदूळ आणि 3 किलो गहू, म्हणजेच गहू तांदूळ मिळून 5 किलो एका सदस्याला धान्य राशन कार्डवर मिळत होते. आता यापुढे यामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. म्हणजेच 2.5 किलो गहू आणि 2.5 किलो तांदूळ असा समप्रमाणात धान्य वाटप करण्यात येणार आहे. तुमच्या राशन कार्डवर जितके सदस्य असतील ते प्रत्येक सदस्याला 5 किलो सदस्यप्रमाणे धान्य वाटप होणार आहे. यामध्ये 2.5 किलो तांदूळ दिले जातील आणि 2.5 किलो गहू याप्रमाणे वाटप करण्यात येणार आहे. परंतु ज्या सदस्याची राशन कार्डवर eKYC करण्याची बाकी राहिलेली असेल त्या सदस्याला यामधून वगळण्यात येणार आहे. कोणीही राशन कार्ड धारक यामधून वगळण्यात येऊ नये याकरिता 31 डिसेंबरच्या आत आपल्या परिवारातील सर्व सदस्यांची eKYC करून घ्यायची आहे. म्हणजेच तुमच्या राशन कार्डवर जितक्या सदस्यांची नावे असतील त्या सर्व सदस्यांची eKYC करून घ्यायची आहे, तरच 31 डिसेंबरच्या पुढे राशन कार्डवर मिळणारा लाभ तुमचा चालू राहील. आता पहा, दुसरं म्हणजे सरकारने राशन कार्ड धारकांकरिता एक गाईडलाईन जारी केलेली आहे, त्याविषयी या ठिकाणी आपण पाहू. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर मात्र व्हिडिओला नक्कीच करा. नवीन येणारी प्रत्येक योजना, नवीन येणारी प्रत्येक अपडेट सरकारने जाहीर केल्यानंतर लगेच आम्ही तुमच्याकरिता व्हिडिओमार्फत घेऊन येत असतो. प्रत्येक येणारी नवीन अपडेट, प्रत्येक येणारी नवीन योजना याविषयीची माहिती लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन येणारे अपडेट लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि लवकरात लवकर माहिती तुम्हाला मिळेल. लवकर माहिती मिळावी याकरिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, आता सरकारने काय गाईडलाईन जारी केलेली आहे. सरकारने सर्व राशन कार्ड धारकांची eKYC करण्याचे जारी केलेले आहे आणि याची डेडलाईनसुद्धा देण्यात आलेली आहे 31 डिसेंबर. eKYC म्हणजेच तुमचे व्हेरिफिकेशन, मेरा राशन मेरा अधिकार, म्हणजेच जो खरा राशन कार्डधारक आहे त्यालाच तो लाभ मिळाला पाहिजे, यामध्ये काही गैरप्रकार होऊ नये याकरिता सरकारमार्फत सर्व राशन कार्डधारकांची eKYC करण्यात येत आहे आणि याची अंतिम दिनांक देण्यात आलेली आहे 31 डिसेंबरच्या आत सर्व राशन कार्डधारकांनी हे करून घ्यायचं आहे. जर हे केले नाही तर तुमचे नुकसान होणार आहे, म्हणजेच तुम्हाला राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून वंचित करण्यात येईल, तुमचे राशन बंद करण्यात येतील. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये आता जे लाभार्थी ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त आहे असे लाभार्थी आता यामध्ये लाभ घेऊ शकणार नाही. 2 लाखाच्या वर जर तुमचे वार्षिक उत्पन्न असेल तर तुमचा धान्य बंद करण्यात येईल. जे सरकारी नोकरीवर असतील, इन्कम टॅक्स भरत असतील, मोठे व्यापारी असतील, यामधून वगळण्यात येणार आहे. यापुढे 2 लाखाच्या वर उत्पन्न असणाऱ्या लोकांना यामध्ये लाभ घेता येणार नाही. अशा गरीब लोकांकरिताच ही योजना राबविण्यात येणार आहे. पुढेही या लोकांना याचा लाभ निरंतर मिळत राहणार आहे. की तुमच्या परिवारामध्ये जर कोणी सदस्याचे नाव राशन कार्डमध्ये नसेल तर लगेच त्याचे नाव राशन कार्डमध्ये नोंदवून घ्यायचे आहे. म्हणजेच 31 डिसेंबरच्या आधी त्याची eKYC सोबतच होऊन जाईल. त्याकरिता कुटुंबामध्ये ज्या सदस्याचे नाव अद्याप राशन कार्डमध्ये नोंदविलेले नसतील तर ते लगेच नोंदवून घ्यायचे आहे, सोबतच eKYC करून टाकायचे आहे, म्हणजेच त्या सदस्याचाही राशन कार्डवरचा लाभ मिळणे सुरू होतो. तर सर्व राशन कार्ड धारकांनी आपली eKYC करून घ्यायची आहे 31 डिसेंबरच्या आत.
जिथून तुम्ही धान्य आणता त्याच राशन दुकानावर जाऊन आधार कार्डसोबत घेऊन जायचे आणि आपली राशन कार्डची ekyc करून घ्यायची, म्हणजेच पुढेही तुमचा लाभ सुरू राहील. तर ही होती माहिती. अशीच माहिती पाहण्याकरिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या सगळे संबंधीमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.